रक्तदात्यांनी रक्तदान करून रुग्णांचे जीव वाचवावे, आमदार राजेश दादा विटेकर. धगधगत्या जीवनामध्ये अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे, तेव्हा प्रत्येकाने एकमेकांशी सहकार्याची भावना प्रथम माणसाने मनात निर्माण केली पाहिजे, कारण रक्तदान हे जीवनदान आहे. तेव्हा वेळप्रसंगी रक्तदात्यांनी रक्तदान करून रुग्णाचे जीव वाचवण्यासाठी प्र- प्रत्येकाने प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे उद्गार माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रमात कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार राजेश दादा विटेकर हे बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत गीताने करण्यात आले. कुमारी अमृता सोळंके व त्यांच्या संच यांनी स्वागत गीत सादर केले आहे. भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार राजेश दादा विटेकर हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री दादासाहेब टेंगसे, माजी सभापती, जिल्हा परिषद परभणी, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री अनिलराव नखाते, माननीय श्री महादेवराव जोगदंड, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरी, माननीय श्री संजय काका रनेर, माजी उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरी, माननीय श्री बाळासाहेब कोल्हे, माननीय श्री डॉक्टर अंकुश लाड, श्री पंकज भैया आंबेगावकर, विजयकुमार घुमरे, माननीय नगरसेवक आकाश लहाने परभणी, छोटूराम कोल्हे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कैलासवासी गो नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, देवनांद्रा, तालुका पाथरी येथे भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे आयोजन श्री अजिंक्य भैया अनिलराव नखाते, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी पाथरी येथील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. पुढे बोलताना आमदार राजेश दादा विटेकर म्हणाले, पाथरी तालुक्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. त्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार असल्याचेही याप्रसंगी म्हणाले. त्याचबरोबर त्यांचे पंचनामे होतील. तसेच माननीय श्री अनिलराव नखाते, कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरी यांनीही उपविभागीय अधिकाऱ्यांना फोन करून शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावे, या संदर्भाने ते बोलत होते, असेही ते त्यांच्या भाषणात म्हणाले.
तसेच रक्तदान हे काम अतिशय पवित्र आहे. ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. तसेच ज्यांनी हा अतिशय स्तुत्य कार्यक्रमाचे आयोजन केले आहे त्यांचेही मनापासून आभार मानतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आर बी सोळंके यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अजिंक्य भैया नखाते, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाथरी यांनी केले, तर आभार श्री विष्णू सोळंके यांनी मानले. पाथरी राष्ट्रवादी काँग्रेस युवक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये जनविश्वास सप्ताह आयोजित केलेला आहे. रोज वेगवेगळे उपक्रम या सप्ताहामध्ये आम्ही करत आहोत, ज्यामध्ये वृक्षारोपण आहे, काही गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप आहे, रक्तदान शिबिर आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही मागच्या चार दिवसापासून आयोजित करत आहोत. आज पाथरी शहरामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून अजिंक्य भैया यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि अत्यंत उत्साह आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आजच्या या रक्तदान शिबिराला आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याबद्दलचा तो प्रश्न होता, त्यामध्ये अनेक ठिकाणी बोगस प- प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले, आढळून आलेलं आहे. त्यामुळे उद्या मंगळ गुरुवारी मी व्यक्तिशः त्या संबंधित विभागाची बैठक लावून कशा पद्धतीने नोंदणी झालेली आहे आणि उर्वरित राहिलेल्यांची कशा पद्धतीने जास्तीत जास्त नोंदणी करून त्याचा लाभ अ, त्या संबंधित कामगारांना कशा पद्धतीने मिळवून देता येईल, त्यासाठी मी व्यक्तिशः प्रयत्न करणार आहे.